Amrish Puri यांना जाऊन आता सात वर्ष झालीत. बावीस जून एकोणीसशे बत्तीसला लाहोर, पाकिस्तानमध्ये जन्मलेले अमरीश पुरी यांचे निधन बारा जानेवारी दोन हजार पाचला मुंबईमध्ये ब्लड कॅन्सरने झाले. अमरीश पुरी यांनी आपल्या पूर्ण करिअरमध्ये सलमान खान, शाहरुख खान आणि अमिताभ बच्चन यांच्यासह अनेक मोठमोठ्या स्टारसोबत काम केले, पण आमिर खानसोबत त्यांची कोणतीच फुल फ्लॅश फिल्म नाही. हो, आमिरने अमरीश पुरी यांच्यासोबत असिस्टंट डायरेक्टर म्हणून एका चित्रपटात काम जरूर केले होते, पण या फिल्म दरम्यान अमरीश पुरी आमिरवर खूप भडकले होते. आमिरचे पुन्हा पुन्हा टोकणे त्यांना आवडले नव्हते. हा किस्सा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आलेली फिल्म जबरदस्तच्या सेटवरचा आहे. फिल्ममध्ये अमरीश पुरी यांचा मुख्य रोल होता. आमिर फिल्मचा असिस्टंट डायरेक्टर होता. फिल्मचे डायरेक्टर होते आमिरचे काका नासिर हुसैन. झाले असे होते की नासिर हुसैन यांना फिल्मचा एक ॲक्शन सीन शूट करायचा होता आणि आमिरला ॲक्शन कंटिन्युटी बघण्याचे काम दिले गेले होते. म्हणजे त्याचे काम होते की त्यांनी सीनचे डिटेल बघावे आणि मागच्या सोबत त्याला मॅच करावे. एक टेक पूर्वी आमिरने अमरीश पुरी यांना मागच्या सीनच्या हिशोबाने आपला हात ठेवायला सांगितला, पण अमरीश पुरी सीनमध्ये इतके गुंग झाले होते की त्यांची कंटिन्युटी तुटली होती. आमिरने त्यांना बऱ्याचदा आठवण करून दिली. काही रिमाइंडर्स नंतर अमरीश यांना खूप राग आला आणि ते सर्वांसमोर आमिरवर ओरडू लागले. आमिर खान मान खाली घालून सर्व काही ऐकत राहिला. खूप वेळेपर्यंत अमरीश पुरी आमिरवर ओरडत होते आणि सेटवर शांतता पसरली होती. अमरीश पुरी हे एक सिनियर ॲक्टर होते, म्हणून आमिर खान मान खाली घालून सर्व काही ऐकत राहिला. त्याने एकही शब्द उच्चारला नाही. तेव्हा नासिर हुसेन मध्ये आले आणि त्यांनी अमरीश यांना सांगितले की आमिर केवळ त्याचे काम करत होता. तेव्हा अमरीश पुरींना आपल्या चुकीची जाणीव झाली. जेव्हा ही घटना झाली तेव्हा अमरीश पुरींना हे माहीत नव्हते की आमिर नासिर हुसेन यांचा पुतण्या आहे. नंतर अमरीश पुरींनी केवळ आमिरची माफीच मागितली नाही, तर त्याच्या कामाचे कौतुकही केले.
अमरीश यांच्या या एकाच फिल्ममध्ये होता आमिरचा कॅमिओ. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये डायरेक्टर राजकुमार संतोषीची फिल्म दामिनीचे साँग बिन सावन झुला झुलूमध्ये आमिर खानचा कॅमिओ आहे. मीनाक्षी शेषाद्री, ऋषी कपूर आणि सनी देओल स्टार या फिल्ममध्ये अमरीश पुरी यांची मुख्य भूमिका होती. अमरीश पुरी स्टारर या केवळ एकाच फिल्ममध्ये आमिर खानही स्क्रीनवर दिसत आहे. जबरदस्तच्या पूर्वी आमिर खानने असिस्टंट डायरेक्टर म्हणून पॅरेनोइया एकोणीसशे त्र्याऐंशी आणि मंजिल मंजिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये काम केले आहे. लीड ॲक्टर म्हणून त्याचा पहिला चित्रपट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कयामत से कयामत तक हा होता. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.